नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी विषयामध्ये बोलावे कसे हे पाहणार आहोत. आपण दिवसभरामध्ये एकमेकांशी बोलतो, संवाद साधतो, आपल्या मित्रांशी, परिवाराशी व आपल्याला एखादी अनोळखी व्यक्ती भेटली तर त्याच्याशीही आपण बोलतो. परंतु आपण कसे बोलायचे हे आपण या पाठामध्ये पाहणार आहोत. या पाठात टेलिफोनवर कसे नम्रपणे बोलावे आणि बसमध्ये ज्येष्ठ नागरिकांशी कसे सौजन्याने वागावे याचे मार्गदर्शन चित्रातून केलेले आहे. या पाठामध्ये असे दोन प्रसंग आहेत जे आपण आज पाहणार आहोत. तर सर्वात आधी आपण पाहणार आहोत प्रसंग पहिला. एके दिवशी संजू फोन करतो, तेवढ्यात तिथे अंजू येते. फोनवरती संजू बोलत असतो, हॅलो काका, मी संजू बोलतोय. दुसऱ्या बाजूने फोनमधून आवाज येतो, अहो हा चुकीचा नंबर लागला आहे. हे ऐकताच संजू झटकन फोन खाली ठेवतो आणि हा झटकन फोन खाली ठेवताना अंजू त्याला पाहते व त्याला समजावून सांगते, संजू, तू चुकीचा नंबर लावला होतास, त्यामुळे तू त्या व्यक्तीला मला माफ करा, चुकून तुमचा नंबर लागला असे नम्रपणे म्हणायला हवं होतंस. तर आपण बघितलं पहिल्या प्रसंगामध्ये कशा प्रकारे संजूने चुकीचा नंबर लावला व झटकन फोन ठेवला. त्यावर अंजूने संजूला समजावून सांगितले की कसे बोलायला हवे होते. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रसंग दुसरा पाहणार आहोत, ज्यामध्ये दिनेश व आजी यामधील संवाद आहे. तर पहिल्या चित्रामध्ये पहा, बसमध्ये खूप गर्दी, शेजारी एक आजी उभ्या आहेत, दिनेश एका जागेवर बसला आहे. आजी उभ्या असलेल्या दिनेशला दिसताच तो आपल्या जागेवरून उठतो व आजीला म्हणतो, आजी तुम्ही या जागेवर बसा. आजी दिनेशच्या जागेवर बसतात व दिनेशला म्हणतात, किती गुणी मुलगा आहेस तू. यावर दिनेश म्हणतो, आजी, वृद्ध व्यक्तींना बस, रेल्वेमध्ये बसण्यास जागा देणं हे माझं कर्तव्यच आहे. आजी दिनेशकडे कौतुकाने पाहतच राहिल्या.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काही नवीन शब्द पाहूयात. नम्रपणा म्हणजे लीनता, माफ करा म्हणजे क्षमा करा, गुणी चांगल्या स्वभावाचा, वृद्ध म्हाताऱ्या व्यक्ती, कर्तव्य जबाबदारी. यामधील स्वाध्यायातील प्रश्न पहिला, अशा वेळी तुम्ही काय कराल ते लिहा. एक, तुम्ही प्रवास करताना एखादी वृद्ध व्यक्ती बसमध्ये उभी आहे, तर या ठिकाणी तुम्ही काय कराल? मी बसमधून प्रवास करीत असताना वृद्ध व्यक्ती उभी असेल तर मी उठून माझ्या जागेवर तिला नम्रपणे बसायला देईन. दोन, लहान मूल कडेवर घेऊन एक काकू बसमध्ये उभ्या आहेत, तर या ठिकाणी आपण काय करणार? मी काकूंना बसायला जागा देईन. तीन, तुमच्या घराच्या फोनवर अनोळखी व्यक्तीचा फोन आला आहे. मी त्यांना कोण हवे आहे ते विचारीन आणि त्यांना चुकीचा नंबर लागला आहे हे सौजन्याने सांगेन. एखादी अनोळखी व्यक्ती पत्ता शोधत तुमच्या घरी आली आहे, तर आपण काय करणार? मी त्यांना संपूर्ण पत्ता विचारीन व जर पत्ता मला माहीत असेल तर त्याबाबत त्यांना नम्रपणे मार्गदर्शन करीन. पाचवा, तुमच्या शाळेतील एखादा अपंग विद्यार्थी तुमच्या घराजवळ राहतो. अशा वेळी आपण काय करणार? दररोज शाळेत जाताना व येताना मी त्याला माझ्यासोबत घेऊन जाईन व खूप आस्थेने त्याच्याशी वागेन. प्रश्न दुसरा, पुढील गोलातील शब्दांना शेजारच्या माळेतील योग्य मणी लावा आणि नवीन शब्द तयार करा. या ठिकाणी बघा, गोलामध्ये काही शब्द दिले आहेत आणि ह्या पाच मणीची माळ जी आहे त्याच्यामध्ये काही शब्द अक्षर लिहिलेले आहेत, ते याच्याशी जोडून आपल्याला नवीन शब्द तयार करायची आहेत. तर चला पाहूया. पहिले काय आहे? माया. तर मायाशी काय होईल? मायाळू, मायाळू. कष्ट, कष्टाळू. गोड, गोडवा. लहान, लहानपण. चपळ, चपळाई. मोठे, मोठेपण. तर आपण हे अशा पद्धतीने लिहिणार आहोत. धन्यवाद.